नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. कोरेगाव हिंद केसरीचे मैदान उद्या होत आहे. हे मैदान पारंपरिक आणि यात्रेचे आणि खूप प्रसिद्ध असे मैदान आहे. पुसेगाव, कोरेगाव आणि पेडगाव ही अतिशय गाजलेली पारंपरिक आणि मानाची हिंदकेसरी मैदाने आहेत. त्यापैकी उद्या होणारे कोरेगाव हिंदकेसरी दोन हजार चोवीस हे मैदान होत आहे आणि या मैदानावर कोण होणार कोरेगाव हिंदकेसरीचा मानकरी? कोरेगाव दोन हजार चोवीस हिंदकेसरीचा मानकरी कोण होणार आपल्या मते? तर मित्रांनो, या मैदानावर बिंजोडचा बादशाह मथुर हा येण्याची शक्यता कमी होती, परंतु राहुलभाई पाटील यांनी सांगितलेले आहे की मथुर हा प्रेक्षकांच्या इच्छेसाठी कोरेगावच्या मैदानावर शंभर टक्के येणार आहे आणि या कोरेगावच्या मैदानावर आता आयत्या वेळेला मथुरचा कोणता पैरा असू शकतो आपल्या मते? मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये कोरेगाव हिंदकेसरीचे पैरे पाहिलेले आहेत, ते पुन्हा आपण पाहणार आहोत. तर या पैऱ्यांमधून कोणता पैरा हा एक नंबरचा मानकरी होऊ शकतो आणि कोण होणार कोरेगाव हिंदकेसरी दोन हजार चोवीसचा मानकरी? तर यामध्ये बकासूर आणि मुरुमकरांचा सुंदर यांचा पैरा आहे. तर दुसरीकडे माणिक आणि राजा, जुळेवाडीचा राजा. या अगोदर बकासूर आणि माणिक यांचा पैरा असल्याची चर्चा होती, परंतु तो पैरा चेंज झालेला आहे आणि आता माणिक आणि जुळेवाडीचा राजा यांचा पैरा आहे. तर दुसरीकडे सरपंच व देवाभाई, लखन आणि देवाभाई यांची जोडी, त्यामधून देवाभाई व सरपंच यांचा पैरा या मैदानावर असणार आहेत आणि बकासूर आणि सुंदर तसेच सरपंच व देवाभाई यांमध्ये लढत होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर वेगाचा बादशाह रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि तेजा यांचा पैरा आहे. मित्रांनो, सर्जा आणि तेजा हे सुद्धा टॉपचे बैल आहेत आणि ते सुद्धा या सरपंच आणि देवाभाई यांना टफ देऊ शकतात.
त्यानंतर सध्या सांगण्यात येणारा पैरा तो म्हणजे घरणिकीचा राजा आणि सप्त हिंदकेसरी सुंदर यांचा पैरा सांगण्यात येत आहे. परंतु हा पैरा आयत्या वेळेला चेंज होऊ शकतो आणि राजा आणि मथुर असंच कदाचित पैरा होण्याची दाट शक्यता आहे. तर घरणिकीचा राजासुद्धा टॉपच्या बैलांमधूनच एक आहे आणि सुंदरसुद्धा, हे सुद्धा बकासूर आणि मुरुमकरांच्या सुंदर यांना मात देऊ शकतात. तर दुसरीकडे कायमचा पैरा आणि सतत गुलालामध्ये राहणारा पैरा म्हणजे कॉकटेल आणि पिस्टन बावीस अकरा यांचा आहे. तर कॉकटेल आणि पिस्टन हे सुद्धा काही कमी पळणारे बैल नाहीत आणि सतत मैदानामध्ये गुलालामध्ये राहणार हे दोन्ही बैल आहेत, हे सुद्धा टॉपमध्ये धावणारे बैल आहेत. तर दुसरीकडे सातारा एक्सप्रेस बलमा आणि मुंबई दोरलीचा हरण्या यांचा पैरा सांगण्यात येत आहे आणि हा पैरासुद्धा अतिशय टॉपचा आहे आणि बकासूर आणि सुंदरला हे सुद्धा मात देऊ शकतात. तर दुसरीकडे फाजीलराव आणि नाशिकचा गुरु यांचा पैरा असण्याची चर्चा सध्या आहे. तर ही पण टॉपची जोडी आहे आणि ही पण कोणत्याही क्षणी बाजू मारू शकते आणि एक नंबरसुद्धा करू शकते. त्यामध्ये फाजीलराव हा अतिशय चलाख बैल आहे आणि नाशिक एक्सप्रेस गुरुसुद्धा. तर दुसरीकडे रणजित सर निंबाळकर यांचा आदत सुंदर आणि पाखऱ्या यांचा पायरा या कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानावर आहे आणि सुंदर सध्या फॉर्ममध्ये आहे आणि पाखऱ्यासुद्धा. त्यानंतर अर्जुन व अर्जुनचा पैरा आता बदलून सांगण्यात येत आहे, तो म्हणजे अर्जुन आणि रोमन यांचा पैरा असल्याची हल्ली चर्चा आहे. या अगोदर अर्जुनचा पैरा जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर अशी होती, परंतु आता अर्जुन आणि रोमन यांचा पैरा झाल्याची चर्चा आहे. त्यानंतर एम एम नाना यांचा राजा आणि शिरसवडीची रायफल हा पैरा आहे आणि हा पैरा सतत विजयी असतो, सतत गुलालामध्ये असतो. त्यानंतरचा टॉपचा पैरा सांगण्यात येत आहे, जे ज्या बैलांनी प्लॉट जिंकलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात सर्वात मोठे बक्षीस या दोन बैलांनी जिंकलेले आहे, त्यामधून रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि कळंबीचा शंभू हे बैल आहेत आणि यांचा पैरा होण्याची शक्यता आहे काही ठिकाणी आणि काही शर्यतप्रेमींच्या म्हणण्यानुसार यांचा पैरा झालेला सुद्धा आहे. मित्रांनो, हे मैदान अतिशय टफ होणार आहे आणि येथे या मैदानावर कोणालाही कमी समजता येणार नाही, कारण सर्व टॉपचे बैल आहेत आणि अतिशय अटीतटीच्या लढती येथे पाहावयास मिळणार आहेत. तर यामध्ये कोण होणार कोरेगाव हिंद केसरी दोन हजार चोवीसचा मानकरी? बकासूर आणि सुंदर होणार की माणिक आणि जुळेवाडीचा राजा? तर मित्रांनो, दुसऱ्या बाजूला आहेत ते म्हणजे देवाभाई आणि सरपंच. देवाभाईच्या पैरा म्हणजे देवाभाईच्या जोडीला हा लखन असणार होता, परंतु लखन आजारी आहे, त्यामुळे देवाभाई आणि सरपंच हे धावणार आहेत. तर दुसरीकडे रणजित सरांचा सर्जा आणि तेजा हेही अतिशय फॉर्ममध्ये बैल आहेत. तर दुसरीकडे घरणिकीचा राजा आणि कदाचित मथुर पैरा असू शकतो. आयत्या वेळेला सुंदरच्या जागी मथुरसुद्धा असणार आहे आणि ही सुद्धा टॉपची जोडी आहे. ही सुद्धा अतिशय वेगाने धावणारी आहे घरणिकीचा राजा आणि मथुर. त्यानंतर बलमा आणि द्वारलीचा हरण्या. कोरेगाव हिंदकेसरीचा मानकरी हरण्या आणि मागील वर्षी कोरेगाव हिंदकेसरीचा मानकरी बलमा यांचा पैरा असल्यामुळे ही ही जोडी अतिशय टॉपची आहे आणि ही सुद्धा एक नंबर करण्यासाठी सक्षम आहे. तर मित्रांनो, पाहूया कोण होत आहे कोरेगाव हिंद केसरीचा मानकरी. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.